नमस्कार, मी MANOJ BHOYAR, MANOJ BHOYAR OFFICIAL या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. अंबाबरवा अभयारण्य हे आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये संग्रामपूर तालुकामध्ये. या मतदारसंघाचे ज्येष्ठ आमदार आहेत डॉक्टर संजय कुटे आणि त्यांनी या अभयारण्यासाठी खूप नेटाचे प्रयत्नही केले आणि महाराष्ट्राच्या नकाशावर वन्यजीवांच्या अजून पावे तो अंबाबरवा तितकंसं आलेलं नाही, पण अत्यंत पोटेन्शियल असलेलं हे जंगल आहे. वाघ, बिबट आणि इतर पशुपक्षी मोठ्या प्रमाणात, खास करून पक्षी, हे जंगल कसं कसं विकसित होत गेलं, याचा जन्म कसा झाला आणि याचं वैविध्य काय आहे, वैशिष्ट्य काय आहे, आपण जाणून घेणार आहोत. वन्य जीवप्रेमी अभ्यासक डॉक्टर इक्बाल शेख आमच्यासोबत आहेत. खूप स्वागत आहे डॉक्टर इक्बाल शेख. काय सांगाल यात, म्हणजे तुमच्यासोबत आम्ही भ्रमंती केली या जंगलामध्ये, खूप छान वाटलं. प्रत्येक वेळेला असं काही गरजेचं नसतं की आपल्याला वाघ आणि बिबट दिसला पाहिजे. जंगलाचं एक आपलं एक वैभव असतं, सौंदर्य असतं आणि ते पाहण्यात सुद्धा खूप एक वेगळा आनंद असतो.
निसर्ग तेच आहे की आम्ही खरोखर भाग्यवान समजतो स्वतःला की आमच्या मतदारसंघात अंबाबरवासारखं एक निसर्गरम्य ठिकाण, नैसर्गिकरित्या एकदम आगळा वेगळा, अनेक पर्यटक देशभरातून कानाकोपऱ्यातून येतात, काही मित्रमंडळी येतात आणि जो कोणी इथं आला तर तो म्हणतो की खरोखर हा अनटच फॉरेस्ट आहे आणि इथं विविध प्रकारचे प्राणी पक्षी जे इतर कुठे मिळत नाहीत ते सर्व इथं बघायला मिळतात. विशेष करून फक्त याला ना प्रसिद्धी कमी होत आहे असं मला वाटतं. माझं वैयक्तिक मत आहे की शासनाकडनं या अंबाबरवा, कारण अंबाबरवा अभयारण्य हा आमचा संत गजानन महाराजांचा जो संतनगरी शेगाव आहे इथून मोस्टली 35 ते 40 किलोमीटर अंतरावर आहे. गजानन महाराजांचे दर्शन घेण्यासाठी देशभरातून व देशाच्या बाहेरून सुद्धा लोक संतनगरीत येतात, पर्यटक येतात. परंतु संतनगरीला लागूनच हा एवढा मोठा अभयारण्य आहे, तर याला जेव्हापर्यंत पर्यटकांपर्यंत याची माहिती पोहोचणार नाही आणि इथला पोटेन्शियल काय आहे, इथं कुठल्या प्रकारचे प्राणी पक्षी आणि निसर्ग कशा प्रकारचा आहे, वनस्पती किंवा आपलं काय म्हणतो याला वृक्ष आणि हे जे आहेत हे कशा पद्धतीचे आहेत, याची जेव्हा तुम्ही जनतेपर्यंत पोहोचवाल नाही तेव्हापर्यंत याला माहिती मिळणार नाही आणि जो पर्यटक आहे तो याच्याकडे अट्रॅक्ट होणार नाही. त्यासाठी मला असं वाटते की आपण एक खूप छान आज वेळ दिला आम्हाला आणि आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे काही प्रसिद्धी देता आहे तुम्ही, तर ते खरोखर आपल्या माध्यमातून हे टुरिस्ट लोकांपर्यंत पोहोचेल आणि संतनगरी शेगाव आणि आमच्या अभयारण्य अंबाबरवा अभयारण्यात लोकांचा इथं येण्याचा कल वाढेल.
माजी मंत्री आणि आताचे विद्यमान या जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे ज्येष्ठ आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी बऱ्याचदा या इथल्या पर्यटनाला चालना मिळावी, गती मिळावी म्हणून काही विजनरी सूचना राज्य सरकारला केल्या होत्या?
सूचना केलेल्या आहेत आणि सतत त्याचा पाठपुरावा पण करत आहेत. बऱ्यापैकी आम्ही डेव्हलप केलेलं आहे. जसं की इको सायन्स पार्क, आपण जेव्हा एंट्री करतो अंबाबरवा अभयारण्यात आणि बंदरजिरा कॅम्प या ठिकाणी असं टुणकी गावा वसाडी गावाला लागूनच जो इको सायन्स पार्क आहे तिथं बऱ्यापैकी लहान मुलांना खेळण्यासाठी आणि इतर टुरिस्ट लोकांना राहण्यासाठी वगैरे फॅसिलिटी आहे, परंतु पाहिजे त्या दर्जाची नाही. आणि त्याला कसं आहे की आजकाल टुरिस्ट पैसा खर्च करतो पण त्याला फॅसिलिटीज पाहिजे आणि त्याची प्रसिद्धी होईल तेवढं त्या माध्यमातून लोकांपर्यंत याची माहिती पोहोचेल आणि टुरिस्ट लोक येतील.
तुम्ही वेगवेगळ्या जंगलामध्ये भ्रमंती केलेली आहे, तुम्हाला या जंगलामधलं आणखी काही असं वैशिष्ट्य काय वाटतं, म्हणजे वेगळं पण काय या जंगलात?
वैशिष्ट्य म्हणजे इथलं एक आमचे काही मित्र आहेत मंत्रालय, ते तर बरेच वेळ येतात, म्हणजे विदर्भात स्पेशली ते अंबाबरवा पाहण्यासाठीच येतात. आणि त्यांच्याकडनं जे त्याचे, मी एवढं तज्ज्ञ नाही पण याचे तज्ज्ञ जे लोक आहेत, फुलपाखरूचे तज्ज्ञ आहेत, एक कुंबडगी म्हणून आहेत, रिटायर ऑफिसर आहेत ते मंत्रालयातले, आणि एक साबणे म्हणून आहेत, वन्यजीव प्रेमी एक आमचा एक अंबाबरवा अभयारण्य जंगलप्रेमी ग्रुपच आहे. आणि याच्या माध्यमातून आम्ही याची माहिती फक्त आमच्या ग्रुपपर्यंतच पोहोचत असतो. पण आमचं असं आहे की जो प्राणी किंवा पक्षी आपल्याला दुसरीकडे बघायला मिळतात, विशेष करून पक्षी, प्लम हेड पोपट वगैरे असे ते याच भागात जास्त आहेत melghat चा. आणि हा melghat चा पायथा आहे, इथूनच वन्यजीवची सुरुवात होते melghat ची. याला लागूनच वान अभयारण्य आहे, मोठ्या प्रमाणात तिथं पण वन्यजीव आणि पक्षी आहेत. तर त्याचा याचा फायदा होईल.
आणि पर्यटक इथे आले तर राहण्याची काही व्यवस्था या भागामध्ये?
आहे ते वन्यजीवमध्ये राहता येत नाही, तर कोरमध्ये राहण्याची परवानगी नाही, परंतु आम्ही खाली जे इको सायन्स पार्क आहे तिथं मोठ्या प्रमाणात राहण्याची डॉर्मेटरीज वगैरे आहेत. एक 8 आणि 10-10 बेडची कुटुंब जरी आला आहे, 2 कुटुंब जरी आले मोठे तरी 8 बेडची, 10 बेडची अशी डॉर्मेटरी आहेत. 4 सूट्सचे रेस्ट हाऊस आहेत आणि एक VIP suites पण आहे तिथं. तिथं जेवणाची राहण्याची अशी एक कॅन्टीनसुद्धा आहे चांगल्या प्रकारची. आणि तिथं आमचे आपल्या याचे दैवत भारताचे आपले छत्रपती शिवाजी महाराजांची आम्ही खूप सुंदर तिथं मूर्ती बसवलेली आहे. तर आपण तिथं भेट देऊ. खरोखर हे सर्व पाहण्यासारखं आहे. फक्त टुरिस्ट लोकांपर्यंत, जे खरे टुरिस्ट आहे, ज्यांना अट्रॅक्शन आहे आणि नवीन काहीतरी अनुभव घेण्याची ज्यांची इच्छा असते, अशा टुरिस्टपर्यंत याची माहिती पोहोचली पाहिजे.
तुम्हाला कधी आवड निर्माण झाली जंगलाची? कारण आता तुम्ही जिथे राहता जळगाव दामोदला, तिथे अनेक तुमचे मित्रमंडळी असतील, प्रत्येकाला काही आवड नसते, पण एखाद्या व्यक्तीला खूप आवड निर्माण होते, तो त्या जंगलामध्ये वारंवार जातो, इतर जंगलामध्ये जातो, काहीतरी एक वेगळं बघण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही अनेकदा इथे आला असेल, प्रत्येक वेळेला काहीतरी वेगळं अनुभव.
आम्ही यापूर्वी पण इथं आलेलो, इथं वस्ती पण होती, मोस्टली गावं होते, पण एक 10 ते 15 वर्षापूर्वी या गावांना खाली करून त्यांचं खाली वसवण्यात आलं आणि त्यांना हे आपलं पूर्णतः कोर जंगल करण्यात आलेलं आहे.
अच्छा
त्यांचं पुनर्वसन करून ते जंगलाच्या बाहेर काढण्यात आले, त्यांची वस्ती निर्माण करण्यात आली आणि त्याच वनमजुरांना इथं रोजगार उपलब्ध होण्याच्या दृष्टीने हा सर्व हे केलेला आहे.
अच्छा,
परंतु मला असं वाटतंय की पाहिजे त्या प्रमाणात अजूनही त्यांना रोजगार उपलब्ध झालेला नाही. जेवढे पर्यटक वाढतील त्यांच्या माध्यमातून त्या लोकांना रोजगार उपलब्ध होतो.
ही गोष्ट खरी आहे. मी तो प्रश्न विचारला की तुम्हाला आवड कशी निर्माण झाली?
हो, आवड कशी निर्माण झाली? आम्ही म्हणजे साहेब जे आहेत, डॉक्टर संजय कुटे साहेब, माजी मंत्री, हे पण डॉक्टर आहे, मी पण डॉक्टर आहे. आमचे काही डॉक्टर मंडळीचे एक मित्रमंडळी होते, तरुण वर्ग. तर आम्हाला निसर्गाशी लगाव होता. आम्ही आलो की कुठे म्हणजे संडे म्हटलं की कसं तर जंगलात जायचं, भिंगारा म्हणून आहे, amba barva असे, आणि ट्रायबल लोकांना सेवा देण्याची त्याच्या मागचा उद्देश राहायचा. आमचा कॅम्प घ्यायचो आम्ही. संडेला जर का फिरायलाही आलो, निसर्गरम्य वातावरणात जायचं, त्यांची संस्कृती समजून घ्यायची, त्यांच्या भाकरी जेवण वगैरे असे जे आमचे परिचित ओळखीचे राहायचे त्यांना. मग लोकांना वैद्यकीय सेवा मिळायची नाही, जंगलात राहायचे. तर मग आम्ही येऊन त्यांना काही मेडिसिन वगैरे सोबत आणायचो आणि त्यांना मग कोणी घरात आजारी वगैरे असलं तर त्यांना तपासून वगैरे त्यांनाही बरं वाटायचं, आम्हालाही बरं वाटायचं. एक म्हणजे आम्ही असं करत करत ओढ निर्माण झाली आणि त्यातून आम्ही आता म्हणजे बऱ्यापैकी कुठे वेळ मिळाला तर आम्ही निसर्ग भ्रमंती करतो.
एक शेवटचा प्रश्न, तुम्ही मुंबईत कामानिमित्त सातत्याने येत राहता. मुंबई म्हणजे एक कॉन्क्रीटचं जंगल असं म्हटलं जातं, प्रदूषण, वाहतुकीची कोंडी, आणि थेट तुम्ही आल्यानंतर सुद्धा जंगलात आला, कसा एक तुम्ही कम्पेअर करता या सगळ्या महानगरीय जीवनाला, ग्रामीण भागातल्या जीवनाला?
नाही, हे एक आगळं वेगळं एक आहे. इथं आल्यानंतर जे पीस, मनाला जो शांती मिळतो, रिलॅक्सेशन. आपण एवढ्या दगदगीच्या जीवनात जिथं ज्या क्षेत्रात आपण काम करतो तर तिथं म्हणजे धावपळीचं आपलं जीवन आहे. परंतु त्यातून जो काही वेळ मिळाला की सरळ आम्ही निसर्ग ठिकाणी गाठतो आणि इथे येऊन आपला वेळ घालवतो.
खूप धन्यवाद तुमचे डॉक्टर इक्बाल शेख सर, तुम्ही वेळ दिला, बोलला, सांगितलं. तर हे अंबाबरवा अभयारण्य येत्या काळामध्ये खूप प्रसिद्ध होईल अशी शक्यता निर्माण झाली. त्यासाठी सर्वांचेच प्रयत्न नेटाचे सुरू आहेत आणि या जंगलातलं सौंदर्य, वैविध्य हे लोकांपर्यंत, पर्यटकांपर्यंत पोहोचेल अशी आपण अपेक्षा करूया आणि त्यासाठी काम करणाऱ्या लोकांना शुभेच्छाही करूया.
MANOJ BHOYAR OFFICIAL YouTube चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते या निमित्तानं तुम्ही अवश्य करा अशी मी तुम्हाला विनंती करेन. यापूर्वी सुद्धा या चॅनलवर टिपेश्वर, ताडोबा वेगवेगळ्या जंगलाबद्दल माहिती देणारे व्हिडिओ तुम्हाला पाहता आले, ते पुन्हा एकदा तुम्ही पाहावे. आणि तुम्हाला या चॅनलचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी या चॅनलच्या बेल आयकॉनवर जाऊन तिथे बटन दाबा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन सातत्यानं मिळत राहील. खूप धन्यवाद, नमस्कार, प्रेक्षकांचे आभार.